जीवन की राहों में तेरी जरूरत, ओ मेरे हमदम हर पल रहेगी। जीवन की राहों में तेरी जरूरत, ओ मेरे हमदम हर पल रहेगी।
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि काल आमचा रिटर्नचा प्रवास झाला. रात्री आम्ही 11, 11:30 वाजता घरी पोहोचलो. कन्याकुमारी एक्सप्रेस जाताना आणि येताना तीच होती. आणि आज आहे शनिवार, सॉरी शुक्रवार. काय ना दिवस, दिनांक, वार, तारीख काही काही कळत नाहीये. आणि आम्ही आज लेट उठलो 8:30 वाजता. चहा टोस्टचा ब्रेकफास्ट सुरू आहे, आता मी पण करणार आहे. आणि ट्रेनच्या प्रवासाने आणि आंध्राच्या उन्हात फिरून अगदी टॅन व्हायला झालंय, पण तरीसुद्धा आज आमची पुन्हा एक नवीन ट्रिप आहे आणि आज आम्ही निघालोय लोणावळ्याला. तर हेही बुकिंग खूप पूर्वी करून ठेवलेलं आहे, त्यामुळे हे टाळता पण येणार नाही आहे, कारण रिटर्न पण मिळणार नाही आहे. त्यामुळे जबरदस्तीच उठलो आहोत. मी उठेपर्यंत आहोंनी भांडी वगैरे मांडून घेतले, चहा बनवला आहे छान. तर आता ब्रेकफास्ट करून घ्यायचा आणि चपाती भाजी करून घ्यायची, नाही करून खायची आणि प्रीतीसाठी ठेवायची, कारण प्रीतीच येणार नाहीये. ही ट्रिप आम्हा दोघांची असणार आहे.
काय?
Soya chunks. आज खूप दिवसांनी आहोंवर भांड्यांचा नंबर आलेला आहे, पण आज मजबुरी आहे, करावंच लागणार आहे <laughs> कारण वेळ कमी आहे आणि बाहेर पडायचं लवकर. मी इकडे भाजीला फोडणी घातली आहे जस्ट. बरोबर 12 होत आहेत, अजून 12ला 5 मिनिटं कमी आहेत. आणि आवरले आमचं आणि आता दुसऱ्या ट्रिपला निघालोय. प्रितीश नक्की जाऊ ना? मी ना पाठीमागे लागले त्याला, चल चल, नाही तो म्हणतोय दोघंच एन्जॉय करून या, मी नाही येणार आहे. आणि आहोंची तशी पण इच्छा आहे की दोघांनीच जावं. काय आहो? <laughs> रिलॅक्सेशनला जायचं आहे. सगळं आवरलंय, अगदी भांडी, ओटा, कपडे, झाडांना पाणी घालणं, आहोनी खूप हेल्प केलेली आहे. तर चला निघूया आता लोणावळ्याला. बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
12:15 होत आहेत, एक तासात पोहोचू.
हा, एक तास.
जुन्या मुंबई पुणे रोडनी हायवेनी निघालोय आम्ही आणि आम्ही निघालोय अँबी व्हॅलीला. अँबी व्हॅलीमध्ये आम्ही एक हॉटेल बुक केले. अँबी व्हॅलीचाच पार्ट आहे ना ते?
हो.
तर हे मला माहिती नव्हतं, हे आहोंचं काम आहे. आणि इतकं इतकं कम्फर्ट फील होते माहितीये स्वतःच्या कारने आता फिरायला. ट्रेनचा जो काही 4 दिवसांचा प्रवास आहे त्यानंतर आपल्या गाडीची व्हॅल्यू अजूनच वाढलेली आहे. <laughs> आम्ही मस्त रील बनवणार, जे मी तिरुपतीच्या प्रवासामध्ये मला बनवता नाही आलेले. अवतारच नव्हता ट्रेनमध्ये प्रवास करून करून इतका खराब अवतारात कसं रील बनवणार?
चला, रील बनवत होते मी आणि ह्या सगळ्या माझ्याकडे बघून हसत होत्या. लेडीज पेट्रोल पंप आहे हा, किती भारी ना. म्हणजे असं छान वाटते की लेडीज लोक कुठेच कमी नाहीत आता. आणि या सगळ्यांना बघून मी हसले, कारण मला असं वाटलं की या सगळ्या मला हसतायत की मी रील बनवत आली. <laughs> पण गैरसमज झाला, पण ठीक आहे, छान वाटलं बोलून तुमच्याशी.
Thank you madam.
माझं चॅनल बघा हा,
हा हा, बघणार ना.
नक्की बघा. पण ना व्हिडिओ हा यायला ना खूप जरा वेळ लागेल काय, कारण ना मी तिरुपतीला गेले होते 3-4 दिवस, तर त्याचे व्हिडिओज पहिले येतील. आणि आज आता आम्ही पुन्हा लोणावळ्याला फिरायला निघालोय, तर हे व्हिडिओज त्यानंतर येतील. रात्रीच मी पहिले तिरुपतीवरून परत आली 12 वाजता. <laughs> पण हे आजचं बुकिंग होतं ना, त्यामुळे जाणं गरजेचं आहे.
आज लोणावळ्याला खूप गर्दी असणार.
हो, पण बुकिंग केलेलं आहे.
Thank you.
Yes, bye. Ajitdada पवारांचा ना कसला तरी कार्यक्रम आहे इकडे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काहीतरी त्यांनी ठेवलंय आणि आम्ही येऊन फसलो इकडे, मस्तपैकी ट्रॅफिक मध्ये अटकलोय.
लाडकी बहीण योजना.
ओ मम्मा, कम्प्लीट फसलो यार. Shit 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 shit.
काय करायचं, पैसे ठेवावे लागणार, काय Option आहे का आपल्याकडे?
नवीन हायवेनी निघालो होतो, जायला हवं होतं रे, जायला हवं होतं. 2 वाजता चेक इन आहे रिसॉर्टचं आणि 1:24 झालेत, आम्ही इथंच आहे. लाडक्या बहिणी बघा, लाडक्या बहिणींचा मेळावा आहे हा आणि त्यांचा दादा लाडका अजित दादा, त्यांची सभा आहे मोठीच्या मोठी आणि आम्ही अशा पद्धतीने ते अटक मेन लोणावळ्यामध्ये येऊन आम्ही अडकलोय. काय पण दिवस चूज केलाय. फायनली ड्रायव्हरला खुशी झालेली आहे आणि गाडी पळवायला सुरुवात केलेली आहे, पण घाट आहे, स्लोली गाडी चालवा. भुशी डॅमच्या इथे आम्ही आहोत सध्या. आणि ना भुशी डॅमला अख्खी दुनिया येऊन गेली असेल, पण आम्ही कधीही आलेलो नाहीये भुशी डॅमला.
चालतं, एकदा परत गेलो गर्दी.
म्हणजे नाही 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 नाही, त्या गर्दीत येतच नाही, रिस्कच घेत नाही आम्ही कधी. सुंदर सुंदर आहे, रस्त्याच्या त्या साईडला पण आहे लोणावळा. हे भुशी डॅमचा पॉइंट आहे. ब्युटिफुल लोणावळा. आला पाऊस, जोरदार पाऊस आला. <laughs> वृषालीला बोलताना बोललो होतं ना, पाऊस नाहीये, मी लोणावळ्याला आली आणि पाऊस नाहीये. तर ती बोललेली मनापासून देवाला आवाज दे, पाऊस येईल नक्कीच. आय हाय, खरंच देवानं ऐकलं, पाऊस आला. मस्त ऐकतो देव, ऐकतो बरं का. मनातून हाक दिली ना देवाला, साथ घातली ना की देव ऐकतो.
मस्त पाऊस यायला लागलाय. पण 2चं चेक इन होतं, 3, 3:15, 3:20 झालेत. आम्ही अजून गाडीतच आहे.
बऱ्यापैकी आपण आता चेक इन केलं असतं.
आले ना, जवळ आले ना आता.
हा, जवळ आले हे काय, कोरीगडच्या जवळच.
अँबी व्हॅली सिटीमध्ये हे आहे रिसॉर्ट आणि मला पण उत्सुकता लागून राहिली आहे कसं असेल. साडी घेऊन आली मी, मला साडी नेसायची आहे आणि आहो माझे फोटोशूट करणार आहेत माझं. खूप दिवसांनी मी फोटोशूट करणार आहे, है ना. म्हणजे मी फोटोशूट केलेलंच नाही असं, आणि तेही प्रोफेशनल फोटोग्राफर करून करायचं होतं, पण आता असू द्या, आपला नवराच आपला प्रोफेशनल फोटोग्राफर बनवायचा. विचारायचं का हॉटेलमध्ये तशी काही सोय आहे का?
विचार आहे.
कॉस्टली असेल बट, है ना. हे रिसॉर्ट, या रिसॉर्टला आम्ही पे केले 12,000 रुपये विदाऊट फूड बरं का. फूडचे एक्स्ट्रा 4,000 रुपये होतील एका वेळचे, असं आहे. या 12,000मध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे आणि फूडचं आम्ही आता ऑन the spot ठरवणार आहे की काय करायचं. घेणार तर आहोतच. चला. वाव, जंगला जंगलातून मस्त रस्ता आहे. आम्ही ना प्रत्येक पावसाळ्यामध्ये ना कोरीगडला येतोच काय, आणि जे एकदा ना असंच आलो होतो आम्ही कोरीगडला आणि ऐ ग <laughs> काचेला लागली ती काठी झाडाची, तर मी घाबरले आतमध्ये. हा तर ना असंच एकदा पहाटे पहाटे आम्ही आलो होतो आणि एवढं धुकं होतं, एवढं धुकं होतं लिटरली ना की लाईट लावून गाडीची सुद्धा काहीही दिसत नव्हतं समोरचं. म्हणजे रिस्क घेऊनच तो रस्ता हा आम्ही पार केला होता, देवाचं नाव घेत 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 की, आणि इतकं स्लो, आणि ती डिपिंगची लाईट असते ना ती चालू करून. तर ते आठवलं मला आत्ता. म्हणजे खूप पावसात पण येणं इकडे धोक्याचं आहे बरं का, कारण भयानक धुकं असतं, भयानक धुकं. वाव, काय वातावरण आहे कोरीगडावरचं, खतरनाक. हे यायचं का पुन्हा एकदा? तुम्ही हा कोरीगड पाहिला नसेल ना तर या मान्सून मध्ये नक्की प्लॅन करा आणि हा कोरीगड पहा.
कसा दिसतोय बघ.
बघा ना कसं ते धुकं उतरले, ढग उतरले, इतका सुंदर आहे ना हा कोरीगड, काय सांगू तुम्हाला.
हे शहापूर गाव आहे इथे, शहापूर.
शहापूर, ओके. आम्ही चुकीच्या रस्त्याला गेलो होतो मगाशी, मी जे दाखवलं ना ते चुकीच्या गेटला गेलो होतो.
पेठ पेठ शहापूर. नाही नाही, त्यांचं गेट पुढं आहे.
हा मेन गेट पुढे आहे, 3 किलोमीटर त्यांनी जायला सांगितलंय. तर हे आहे पेठ शहापूर आणि खरंच धन्य ते शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज. वरती ना एक सुंदर असा लेक आहे बरं का, छान लेकच्या साईडला बाकडी आहेत, मस्त बसायचं आणि भजी खायचे गरम गरम. हा इथून हा कच्चा रस्ता आहे असा चढायला, मातीचा.
आणि जंगला जंगलातून वरती जायचं. प्रितीश छोटा होता तेव्हापासून आम्ही इथे येतो आणि बऱ्याच वेळा आलोय, बऱ्याच वेळा. चढायला थोडासा कच्चा रस्ता हा इथला अवघड आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर जंगल आहे. अगदी पहिल्यांदा आलो होतो ना तेव्हा आम्ही तिघंच आलो होतो, मी, प्रितीश आणि आहो. आणि काय घाबरलो होतो माहितीये, कारण ना जंगला जंगलामध्ये कुठे ॲरो दिसत नव्हते, रस्ता दिसत नव्हता, सांगायला कुणी नव्हतं. आणि माझ्या मनात काय काय येत होतं माहितीये, कुणी असे जंगलातले ते आदिवासी लोक असतात ना, ते आले आणि आम्हाला सगळं लुटायचा प्रयत्न केला, मला घेऊन गेले, यांना सोडलं. <laughs> असलं असलं काहीतरी काहीतरी डोक्यात यायचं माझ्या. भयानक होता पहिला एक्सपिरियन्स. त्यानंतर आम्ही दोन फॅमिलींसोबत आलो होतो आमच्या जुन्या सोसायटीतल्या, आणि त्यानंतर पुन्हा आम्ही एकदा आलो होतो. तर 3 वेळा आम्ही काहीतरी येऊन गेलो इकडे. आलो आम्ही Aamby Valley city. Without booking सोडत नाहीत आतमध्ये.
कोणालाही सोडत नाही.
ते टू व्हीलर वाले विचारत होते ना, नाही सोडलं त्यांना, गेले बिचारे परत. सरदारजींनी इथं प्रॉपर चेकिंग केलंय आणि सांगितले की मॅप टाका, इथून 3.5 ते 4 किलोमीटर आहे. अँबी व्हॅलीमध्ये एंट्री केल्या केल्या इथून. चलो,
मैं कहता आंखों की देखी, तू कहता कागज की लेखी, तेरा मेरा मनवा एक कैसे होए रे।
मैं कहता
तू कहता।
मुसळधार पाऊस चालू झाला. तळं दिसतंय तुम्हाला हे? तर या तळ्याच्या साईडला आहे ते जुवाना रिसॉर्ट अँड स्पा. चला, वाव, हे अँबी व्हॅली सिटी मध्ये सुपर. आणि आपला रिसॉर्ट असंच आहे ना, साईडलाच आहे ना आपली रूम, तळ्याच्या बाजूलाच आहे ना.
इथे येतो तळ्याच्या बाजूला.
सही बात है. मी नको म्हणत होते आहोंना, <laughs> आहोंना नको म्हणत होते एवढे पैसे घालवायला. आहोंनी जबरदस्ती बुकिंग केलंय हे. आणि मला ना खोटं सांगितलं, मला सुरुवातीला असं सांगितलं त्यांनी की नाही नाही पैसे नाही द्यावे लागत, ऐन वेळेला आपण कॅन्सल करू शकतो. आणि नंतर काही दिवसांनी मी विचारलं, म्हणतात नाही पैसे तर दिले, आता नाही तरी पण मिळणार.
कुछ एहसास, कुछ लम्हे, कुछ बादल, कुछ बारिशें, कुछ चाशनी से।
आमचं जुवाना आलेलं आहे, पण मला ते सुजुवाना दिसते. Sujuana forever young resort and spa Aamby Valley. तसे आम्ही फॉर एव्हर यंगच आहोत.
बघू नका.
रिसॉर्टला पोहोचलोय आणि त्यांची लोक आहेत, कारण पाऊस आहे, भरपूरच पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे. आता मला हे सांगावं लागेल देवाला की थोडासा पाऊस थांबव. छत्री घेऊन येतात आपल्याला घ्यायला, घेऊन गेले ते आहुना, तिथे रिसेप्शन आहे बाजूला. आणि यानंतर आता आमचा बंगला दाखवणार आम्हाला ते. चला बघूया कशा असणार आहे. आणि साईडला म्हणजे हे असे रूम्स आहेत अशा, आणि रूम्सच्या समोरच असा मोठा लेक आहे, एकदम मोठा. तर मला असं वाटतं थोडासा पाऊस थांबलेला बेटर आहे. या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायचा असेल, हे सगळं फिरायचं असेल. आणि येताना ते झोपाळे पाहिले ना, त्या झोपाळ्यांची तर मला आठवणच नव्हती की आंबीवालीमध्ये एकेकाळी आपण ही झोपाळे पाहून ठेवले होते. त्या झोपाळ्यांवरती फोटो काढायचा होता आपल्याला, तर आज काढायला भेटणार आहे. जरी पाऊस असेल ना मुसळधार, तरी पावसात जाऊन काढणार मी, पण काढणार. छत्री आणा.
सर, ये व्हाइट वाला बैग भी है, छोटा वाला.
हाँ हाँ, वो भी है. पकड.
चलो, अशा प्रकारे 4 वाजता पोहोचलोय आम्ही. 2चं चेक इन आहे, बट 4ला पोहोचलोय. काय भारी वाटतंय म्हणून सांगू. आ हो हो, आले आले.
कुछ चुराई हुई खुशियाँ,
येतीये येतीये, अहो येतीये. चला तुम्ही पुढे, आलेच मी. थोडस जपून जावं लागतंय, हिल्स घातलेत.
कुछ एहसास, कुछ लम्हे, कुछ बादल, कुछ बारिशें, कुछ।
रूम मध्ये आल्या आल्या सगळ्यात पहिलं काम, इतका छान पाऊस पडतोय बाहेर, तर गरम गरम कॉफी करून पिऊया.
जीवन की राहों में तेरी जरूरत, ओ मेरे हमदम हर पल रहेगी जीवन।
वेळेवर पाऊस थांबलाय.
हे आणलंच ते बरं केलं.
हा, हे बघा ना इकडे किती सुंदर दिसतंय.
हे आणलं ते बरं.
केवढं भारी आहे ना. चला फिरून येऊया. मला बार आहे तिथे थोडं उंचावरती. ते म्हणजे तिथे जाऊन आपण बघू शकतो ना.
हम्म. हा, पण ते बारवाल्यांनाच एंट्री.
हा हे असं थोडी आहो. खूप सुंदर आहे, खूपच. चला त्या साईडला ना वॉटरफॉल आहे, तो बघूया.
चलो.
ह्या अशा रूम्स आहेत, इथे आम्ही राहिलोय.
वरती पण जाऊ.
आणि हा इथे राहिलोय आणि याच्या बरोबर समोर हे असं आहे. सुंदर ना? आय हाय हाय हाय. वाव. ब्रिजवरती पण जाऊ शकतो ना आपण?
तिकडून जावं लागेल.
पण जाऊ शकतो ना?
हम्म.
असं वाटतंय मग. अहो
मस्त.
माझे केस सेट करायचे राहिले राव. करते थोड्या वेळाने करते. हे इतकं सुंदर आहे ना सगळं की मला मोह आवरलं नाही बाहेर पडण्याचा. आणि बोटिंग आहे इथे.
त्या ब्रिजवर पण जायचं समोर.
कोणत्या?
ते.
हा का?
हा.
इतक्या दूर?
हा, मग गाडी घेऊन जायचं.
या रूम्स आहेत आम्ही राहिलो. ही वाली. इथे वॉटरफॉल आहे. म्हणजे
तिथे सिटी.
तो पाठी ब्रिज दिसतोय, हा हा वाला व्हाईट वाला, तिथे जायचंय एवढ्या दूर. आणि मी शूज आणलेले नाहीयेत, पण ठीक आहे. आणि आता अहो काय बोलतायत माहितीये की मालदीवला जायची काय गरज आहे, मालदीव बघून झाल्यावर आता मालदीवला जायची काय गरज आहे. इथून आलो मी आत्ता.
शॉवर इथं कसं काय?
अरे हो, इथे शॉवर आहे. इथे शॉवर घेऊ शकतो आपण, असं असेल काहीतरी
स्विमिंग करणाऱ्यांसाठी आहे का?
मे बी.
स्विमिंग अलाउड नसणार आहे. कसं पाणी
बोटिंगची सोय आहे मस्त. करायचंय आपण बोटिंग.
बरे.
समोर पण एक गेली आहे बघ.
चप्पल काढ तिथं. हो मग.
वर्षातून एकदा तरी आम्ही दोघं अशी ट्रिप काढतोच, जी फक्त आम्हा दोघांची असते. निसर्गाच्या सानिध्यात नव्याने एकमेकांना जाणून घेण्यात एक वेगळीच मजा असते. खूप छान वाटतं, रिलॅक्स फील होतं. वर्क प्लेसपासून दूर गेल्यानंतर ॲटोमॅटिकच एक रिलॅक्सपणा आलेला असतो. ॲम्बी व्हॅलीमधील हे रिसॉर्ट खरंच खूप सुंदर आहे. इथे फक्त निसर्ग आणि आपण. गर्दीसुद्धा खूप कमी पाहायला मिळाली इकडे. पाण्याचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, झाडांच्या पानांचा आवाज, खूप भारी वाटलं. मन अगदी प्रसन्न झालं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की सांगा. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा.